पंढरपूर मतदारसंघामध्ये प्रचार अंतिम टप्प्यात आल्यामुळे सर्वच उमेदवारांकडून मोठ्या प्रमाणात प्रचारसभांचा धडाका सुरू आहे. यामध्ये काँग्रेसने मात्र अनोखा फंडा वापरला असून काँग्रेसच्या प्रचारासाठी थेट कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी धाव घेतली होती. मंगळवेढा येथे काँग्रेसचे उमेदवार भगीरथ भालके यांच्या प्रचारासाठी जाहीर सभा घेण्यात आली. या सभेला माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, कर्नाटकचे उद्योगमंत्री एम बी पाटील, खासदार प्रणिती शिंदे, जयश्रीताई भालके, बबन आवताडे, सिद्धेश्वर आवताडे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. सभेदरम्यान भगीरथ भालके यांच्याकडून अनोख्या पद्धतीने माणुसकी जपली गेल्याचेही पाहावयास मिळाले. सभेची वेळ अकरा वाजेची होती. सभेला थोडा उशीर झाला तरीही भर उन्हामध्ये स्वर्गीय भारत नाना भालके यांच्यावर प्रेम करणाऱ्या हजारो कार्यकर्त्यांनी सभेला मोठी गर्दी केली होती. भर उन्हात कार्यकर्ते व मतदार बसल्याचे लक्षात येताच भगीरथ भालके यांनी आपले भाषण संपवून थेट जनतेमध्ये धाव घेतली. स्वतः भगीरथ भालके कार्यकर्त्यांसोबत उन्हात बसले आणि उन्हात बसूनच त्यांनी मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांचे संपूर्ण भाषण व सभा ऐकली. यामुळे भगीरथ भालके यांचे मोठे कौतुक होत आहे. स्वर्गीय भारत नाना भालके जनतेसाठी कायम रस्त्यावर उतरत जनतेत मिसळून जनतेचे प्रश्न सोडवत होते. जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी नानांनी आपल्या आजारपणाची कधीही पर्वा केली नाही. तीच भूमिका आज भगीरथ भालके यांच्याकडून पार पाडली जात असल्यामुळे भालके यांच्याबद्दल जनतेमधून सहानुभूती वाढत आहे. एरवी नेते मंडळी ए सीमध्ये किंवा पंख्याखाली बसून सभा घेण्याचे प्रयत्न करत असतात, परंतु भगीरथ भालके यांनी जनतेमध्ये भर उन्हात बसून कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांचे भाषण ऐकल्यामुळे त्यांचे मोठे कौतुक ही केले जात आहे.